नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे चार हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे सहा हजार सहाशे एकवीस क्विंटल, किमान दर सात हजार शंभर रुपये, कमाल दर सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे दोनशे सात क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सात हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती जालना आवक आली एकशे तेहतीस क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये जाते लाल तूर.